SCNnews बातमीपत्र सर्वात आधी आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि हो, बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. या बातमीपत्राचे प्रायोजक आहे घुंगरू electronics.
Satyaratan, Nashik West, Sinnar, Nashik. Proprietor Rahul Bhavsar. Mobile क्रमांक त्र्याऐंशी शून्य आठ सेहेचाळीस अकरा अकरा, एक्क्याण्णव पंच्याहत्तर तेवीस सदुसष्ट शून्य आठ.
राष्ट्रवादी काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष शरद पवार यांच्याविषयी भाजपाचे नव्याने आमदार झालेले धनगर आरक्षणाचे नेते आमदार गोपीचंद पडळकर यांनी काढलेल्या अपशब्दाच्या निषेधार्थ सिन्नर तालुका राष्ट्रवादीच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराज चौकात जोडे मारो व प्रतिमा दहन आंदोलन करण्यात आले व त्यांचा जाहीर निषेध व्यक्त करण्यात आला.
शरद पवार हे या महाराष्ट्राला लागलेला कोरोना आहे असं माझं मत. कारण गेल्या अनेक वर्षापासून या महाराष्ट्राचं नेतृत्व ते करतायत आणि राज्यातल्या बहुजनांच्या वरती अत्याचार करण्याची भूमिका त्यांची कायम राहिलेली आहे आणि ते पुढेही चालू ठेवतील. शरद पवार हे या महाराष्ट्राला लागलेला कोरोना आहे असं माझं मत आहे. गेल्या अनेक वर्षापासून या महाराष्ट्राचं नेतृत्व ते करतायत आणि राज्यातल्या बहुजनांच्या वरती अत्याचार करण्याची भूमिका त्यांची कायम राहिलेली आहे आणि ते पुढेही चालू ठेवतील.
हे ते शब्द जे भाजपाचे आमदार गोपीचंद पडळकर यांनी राष्ट्रवादीचे सर्वेसर्वा शरद पवार यांच्याबद्दल उच्चारले आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांमध्ये तीव्र संतापाची लाट उसळली आणि राज्यभर आमदार पडळकर यांचा निषेध व्यक्त करत विविध आंदोलनास सुरुवात झाली. आमदार पडळकर यांच्या विरोधात राष्ट्रवादी आक्रमक झाली असून सिन्नर तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने या वक्तव्याचा निषेध म्हणून शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकात आमदार गोपीचंद पडळकर यांच्या प्रतिमेचे पायंदळी तुडवत जोडे मारो आंदोलन करून त्यांची प्रतिमा जाळण्यात आली. या प्रसंगी राष्ट्रवादीचे राजाराम मुरकुटे, जयराम शिंदे, रवींद्र काकड, हर्षद देशमुख, पंकज जाधव, मेघा दराडे आदींसह कार्यकर्ते उपस्थित होते. एस एन न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
भाजपाचे विधान परिषदेचे आमदार पडळकर यांनी माजी केंद्रीय मंत्री, राजकारणातले पितामह आदरणीय पवारसाहेब यांच्यावर ज्या खालच्या पातळीला जाऊन टीका केली, ही टीका बघता असं वाटतं की जसं सूर्यावर थुंकल्यासारखं आहे. पडळकर आपल्या वयाचा विचार करता त्यांचा राजकारणाचा अनुभव त्याच्यापेक्षा खूप जास्त आहे. यापुढे इथून पुढं अशा प्रकारची जर त्यांच्यावर टीका झाली तर जशास तसे उत्तर दिलं जाईल. धन्यवाद.
आपले महाराष्ट्राचे दैवत आदरणीय पवार साहेब यांच्याबद्दल अ, पडवळ यांनी असभ्य पद्धतीचे वर्तणूक केले आहे. तर मी त्यांना असा सल्ला देऊ इच्छिते की त्यांनी मानसोपचार तज्ज्ञ डॉक्टरांचा सल्ला व उपचार घ्यावा आणि विचार करूनच शब्द वापरावे. त्यांच्या या वक्तव्याबद्दल मी राष्ट्रवादी काँग्रेस महिला शहर अध्यक्ष सिन्नर महिलांच्या वतीने त्यांचा त्या वक्तव्याचा जाहीर निषेध करीत आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी.
आज म्हणजे अचानक शॉक लागणारी बातमी आहे. गुलामगिरी कशी असावं, ज्याला आमदारकी पद दिलं तो आमदारकीच्या पदानं दिल्यामुळं जे आज महाराष्ट्राचं दैवत आहे, आमचा खंडोबा आहे, आमची माऊली पवारसाहेब, त्याविषयी ही वाक्यरचना वापरीत असेल तर नालायक वृत्तीचा माणूस मी म्हणेल, त्या माणसाला नालायक वृत्तीचा माणूस म्हणेल. का आमदारकीसाठी जर तू या पदासाठी जर हे करीत असेल, हा निषेध आहे. एक वारकरी पंथाची माणसं आहे आम्ही, पंढरपूरची यात्रा आहे, आषाढी एकादशी, पंढरपूरला एकच विनंती करील, ज्याचं पद महिना झाला असेल आमदारकीचं का सहा महिने त्याचं आमदारकीचं पद नाही घालवलं आम्ही शिवाय राहणार नाही. महाराष्ट्राची जनता, तरुण वर्ग आम्ही एक सांगतो, ओबीसी वर्गाला कलंक असलेला माणूस पडवळ, ओबीसीच्या नावाने जो मतदान मागित असेल ओबीसीला कलंक हा आहे. म्हणून आमदार कोकाटे साहेब, माणिकराव कोकाटे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली तालुक्यात जे कामं चालू आहे, आज देशात राज्यात अतिशय रोगराई पसरलेली आहे. त्याच्या कारणाने आज बीजेपीचं जे राजकारण चालू आहे, एक नामर्द राजकारण चालू आहे या मताचं मी. का आज देश कुठं चाललं, राज्य कुठं चालू आहे, आज राज्याची परिस्थिती खालावल चालली आहे आणि नामर्द राजकारण बीजेपीचं चालू असेल त्याला जशातच उत्तर दिल्याशिवाय राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष राहणार नाही. मी एक विनंती करतो का राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष सर्व एकत्र येऊन पडवळचा निषेध आम्ही केला आहे, पण सहा महिन्याच्या आत पडवळ की आमदारकीचं पद घालवल्याशिवाय आम्ही राहणार नाही, हेच मी एक पूर्णपणे सांगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
गुटख्यासारखं नाव असलेलं एक व्यक्तिमत्व ज्याची लायकीही नाही, त्याने आदरणीय पवार साहेबांबद्दल टीका करणं, खालच्या पातळीवर बोलणं, यासाठी आज राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीनं आम्ही शिवाजी चौक सिन्नर येथे, माफ करा, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीनं आज छत्रपती शिवाजी चौक येथे निषेध नोंदवण्यासाठी जमलो आहोत. खरं तर ह्या छोट्याशा छोट्या मोठ्या भंपक लोकांसाठी लोकांना महत्त्व देण्याचं गरज नाही. पवार साहेब म्हणजे विधात्याने महाराष्ट्राच्या मातीत रुजवलेलं परमेश्वरी दान आहे. संपूर्ण देशात नव्हे आंतरराष्ट्रीय पातळीवर पवार साहेबांची ख्याती आहे. त्यांचा दांडगा अभ्यास आणि त्यांची प्रचंड इच्छाशक्ती या जोरावर संपूर्ण जगभरात त्यांचं नाव निघतं. राजकीय पटलावर देशामध्ये जर मोजके दोन तीन नेते मोजायचे असतील तर त्या मोजक्या दोन तीन नेत्यांमध्ये पवार साहेबांचा नंबर एका नंबरला येतो. त्यामुळं कोणीही उद्या कोणीही प्रसिद्धीसाठी किंवा आपल्या नावासाठी पवार साहेबांचं नाव वापरून त्यांना खालच्या पातळीवर बोलत असतील तर यापुढे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी हे कदापिही सहन करणार नाही. त्यामुळं अशा लोकांना ही पहिली आणि शेवटची सूचना. धन्यवाद.
गोपीचंद पडवळकर फडणवीस यांची गुलामगिरी किती करायची याला पण काहीतरी भान असतं. अहो गोपीचंद, तुमचं जेवढं वय आहे तेवढं व तेवढ्या वयामध्ये पवार साहेबांचं समाजकारण आहे, त्याच्यामुळे बोलताना विचार करून बोलायचं. आज या ठिकाणी गोपीचंद पडवळ यांचा सिन्नर तालुका राष्ट्रवादी काँग्रेस तसेच आमदार माणिकराव कोकाटेच्या वतीनं आम्ही जाहीर निषेध करतो आणि या ठिकाणी स्पष्ट शब्दात सांगतो, यानंतर तोंड सांभाळून बोलायचं, नंतर नाहीतर आपली ज्या ठिकाणी असेल त्या ठिकाणी आपली उचल बांगडी करून तुमचा पर्दाफाश केल्याशिवाय आम्ही राहणार नाही. आम्ही सर्व राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि आमदार माणिकराव कोकाटेच्या वतीने तुमचा जाहीर निषेध करतो.